मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे तुम्हा सर्वांचं यवतमाळ अपडेटमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत आपल्या यवतमाळ डिस्ट्रिक्टचे, जिल्ह्याचे अ, पोलीस अधीक्षक रिस्पेक्टेड कुमार चिंता सर आहेत. सरांनी ऑपरेशन प्रस्थानच्या माध्यमातून आतापर्यंत यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मुलींना प्रशिक्षण असो, रोजगार मेळावे असो, असे विविध उपक्रम राबवून आपल्या यवतमाळ डिस्ट्रिक्टची छाप प्रामुख्याने स्टेट लेवलवरती प्राप्त केलेली आहे. आणि या गोष्टीचं कौतुक आपल्या राज्याचे लोकप्रिय सीएम माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा विशेष करून यवतमाळ पोलीस डिपार्टमेंटचे कौतुक केलेले आहे. उद्याला ईद मिलाद आहे आणि परवाला गणपती विसर्जन आहे आणि या संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी आदरणीय कुमार चिंता सर आहेत. सर, काय सूचना आहेत आपल्या?
आपला जिल्ह्यामध्ये उद्या पाच तारीखला ईद मिलाद आहे आणि सहा तारीखला गणपती विसर्जन आहे. हे दोन्ही सण उत्सवाच्या रिलेटेड मी सर्व यवतमाळच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि आपल्याला माहिती आहे, हे दोन्ही सण खूप खूप सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे संवेदनशील आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो, एक शांतता पद्धतीने भक्ती, उत्साह आणि श्रद्धेच्या सोबत तुम्ही हे सादर करावा. आम्ही सर्व ठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये पाच हजारच्या पेक्षा जास्त बंदोबस्त लावलेला आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे आपण पोलीस आहे नागरिकांसाठी, तो नागरिक पोलीस मदत करायची आहे. पोलीस तर तुम्हाला शंभर टक्के मदत करणार आहे. आम्ही सर्वांना प्रॉपरली ब्रीफिंग पण केलेलं आहे आणि छोटा मोठा इश्यू पासून कोणत्या पण घटना असेल, काही व्हिडिओ व्हायरल झाले, कोणी पण असेल, तुम्ही तिकडे उभं राहिलेल्या पोलीस बांधवांना विचारलं तरी तुम्हाला नक्की मदत करणार आहे.
अगदी बरोबर. लक्षात घ्या, पोलीस बांधवांच्या माध्यमातून प्रामुख्याने आदरणीय कुमार चिंता सर आणि जे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे ते प्रामुख्याने सर्व नागरिकांनी पाळावे ही सरांची सूचना आहे. थांबतो. यवतमाळ अपडेटमध्ये सरांचं आणि डिपार्टमेंटचं स्वागत करतो. प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.